नमस्कार मंडळी, मी आपला कविराज शुभम. आजच्या या खास व्हिडिओमध्ये एक सुंदर अशी चारोळी मी तुम्हाला ऐकवतो. नक्कीच ती तुम्हाला आवडेल. चारोळी मी हिंदीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, पण मी तुम्हाला ती मराठीमध्ये ऐकवतो. गाव सोडून गाव सोडून कामासाठी शिक्षणासाठी मी शहरात आलो आहे. गाव सोडून शिक्षणासाठी कामासाठी मी शहरात आलो आहे. माझ्या आई वडिलांपासून मी खूप दूर आलो आहे. माझ्या आई वडिलांपासून मी खूप दूर आलो आहे. तुला भेटण्याआधी खूप चांगला होतो मित्रा मी. तुला भेटण्याआधी खूप चांगला होतो मित्रा मी. मी माझ्या बालपणीच्या दोस्तांना सोडून आलो आहे. मी माझ्या बालपणीच्या दोस्तांना सोडून आलो आहे. कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी आपण जेव्हा बाहेरच्या शहरात जातो तेव्हा नक्कीच आपण आपल्या आईवडिलांपासून, आपल्या बालपणीच्या मित्रांपासून दुरावतो आणि आपले नवीन मित्र बनतात. नक्कीच त्यांचा स्वभाव आणि आपल्या बालपणीच्या मित्रांचा स्वभाव हा नक्कीच खूप वेगळा असतो. नक्कीच अनुभव आपल्याला आलेला असेलच. या ओळी कशा वाटल्या नक्कीच मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.